दुबईला आलेलो आहे. राजू काल बडदरे कोपऱ्यावरनं आलेला माझा मित्र कॅलिफोर्नियावरनं. काल आणि हा मी पेशवाला खादाडी करत होतो. आज जरा आम्ही वेगळ्या जागी आहोत, कारण ह्या जागेचं नाव आहे फिरकी. म्हणजे यांनी घेतलेली माझी फिरकी नाही, खादाडीचं नावच फिरकी आहे. आणि जरा तुम्ही इकडं फिरा, कारण या दोघांना भेटा. नमस्कार,
नमस्ते
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
नमस्ते. एकदम
कसे आहात?
छान,
मस्त. तुम्ही
नमस्कार.
एकदम छान.
कसे आहात?
काय नाव तुमचं?
संतोष गायकवाड.
तुमचं?
तेजस्विनी गायकवाड.
तुम्ही कोपऱ्यावरनं कुठनं आलाय?
आम्ही सांगलीतून आलो.
सांगलीहून आलेले आहेत. स्पेसिफिक सांगली का कुठं आसपास?
विटा.
विटा.
हो.
क्या बात है, क्या बात है. तुम्हाला आत्ता सांगली म्हणत होते, नंतर ते विटा म्हणाले. विटेचं, विटा गावाचं आणि माझं सुद्धा एक वेगळं रिलेशन आहे. माझ्या आईचे सख्खे काका डॉक्टर भिडे यांनी कित्येक वर्ष, कित्येक वर्ष विट्यामध्ये काम केलेलं आहे.
हो.
त्यांना तिकडे लोक खूप मानायचे.
माझं पण तुझ्याशी 40 वर्षाचं.
परंतु बघा, हे आमचे एक बकासूर मित्र इथे आलेले आहेत, सुधांशू पुरोहित नावाचे. पण ते का आले तुम्हाला इकडे दाखवा जरा. या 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 इकडे. हे बघा, दाखवा इकडे फिरकी आणि इकडे उजवीकडे दाखवा. हे साहेब इकडे येणार आहेत, हे साहेब इकडे येणार आहेत, म्हणून आज इथे रौनक आहे खरोखर. आणि माझी अवस्था कशी आहे, कॅमेरा फिरवू नका एक सेकंद, मी सांगितल्यानंतर फिरवा. त्यामुळे माझी अवस्था ही आहे, माझी अवस्था ही आहे. या या या. रेस्टॉरंट कसं आहे तुम्हाला दाखवतो जरा. या फिरकी रेस्टॉरंट. तुम्हाला वाटलं असेल की महाराष्ट्रीयन लोकांनी चालू केलं आहे, छोटंसं रेस्टॉरंट असेल, अजिबात नाही. हे रेस्टॉरंट चांगलं 150 सिटिंग कपॅसिटीचं रेस्टॉरंट आहे, दणदणीत. आणि आत्ता रमदान असल्यामुळे दिवसा जरा थोडी शांतता आहे, पण नंतर मला नाही वाटत इथे गर्दीची काही कमतरता असेल. त्याचं कारण असं आहे, इथे क्रिकेट मॅचेस दाखवतात, त्यामुळे दणका गर्दी इथे असते. वातावरण सगळं खेळाचं आहे. गावस्कर सर येणार आहे, त्यामुळे खास प्रिपरेशन चालू आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्ही बघा, याच्यातनंच नंतर खतरनाक जेवण तयार होणार आहे, त्यामुळे तयारी जोरात चालू आहे. आणि आता प्रतीक्षा आहे ती लिटल मास्टर यायची.
हा माझा मित्र आहे सुधांशू पुरोहित, आचाट उद्योगी आहे, त्याचं मी नंतर कधीतरी सांगेन. दुबईमध्ये आज सुधांशू आपण किती वर्षांनी भेटतोय?
40.
ऐकलं तुम्ही? तुम्हाला सांगून खोटं वाटेल, ही गोष्ट आहे 40 वर्षांपूर्वीची, ज्यावेळेला पुण्याचा एक क्रिकेटचा संघ घेऊन आम्ही खेळायला आलेलो होतो, दुबईला खेळायला आलेलो होतो. आणि त्यावेळेला हे महाशय दुबई प्लाझा नावाच्या हॉटेलचे मॅनेजर होते. आणि त्यावेळेला ओळख वगैरे झाली अमुक तमुक. आणि अचानक रात्री आम्ही गप्पा मारत बसलेला असताना मी याला म्हणलं, अरे बाबा तू BMCC ग्राउंडवरती पळायला येतोस. तो म्हणला, अरे बापरे तुला कसं कळलं? हे महाशय BMCC वरती ग्राउंडवरती पळताना लक्षात का राहिले हे तू जरा सांग.
मी नॉर्मली जशी लोक पळतात तसं न पळता मी उलटं पळायचो.
म्हणजे सगळेजण अँटी क्लॉकवाईज आपण ग्राउंडला चालतो किंवा राऊंड मारतो, हे क्लॉकवाईज मारत होते. आणि जास्त नाही, किती राऊंड मारत होते?
नाही, 25, 30, 40 काय.
यांच्या कहाण्या आचाट आहेत. हे एकदा आपल्या सासूरवाडीला गेले होते आणि तेव्हा काय किस्सा घडला जरा सांगा पटकन.
अरे बाप. काही नाही, माझे सासूबुवा गेले होते गोल्फ खेळायला.
हा हा
गोल्फ घरापासून करीब 15 एक किलोमीटर दूर होतं. मला लवकर घरी यायचं होतं.
हा हा हा
तर त्यांनी म्हटलं, मी अजून खेळतोय, तर तू एक ऑटो रिक्षा घे आणि परत जा.
हा हा.
तर मी ऑटोवाल्याला सांगितलं, तू मी खाली बसत नाही, तू पुढे जा, मी तुझ्या मागे पळत पळत येतो. तर मी त्याच्या मागे पळत पळत घरी गेलो.
आणि आमची आणि यांची दोन नाती आहेत. ती दोन नाती अशी आहेत की C+ blood group आहे, क्रिकेट प्लस ब्लड ग्रुप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही थोडंसं खातो, अगदी थोडं.
हो, अगदी थोडं.
जसा मी इंटरनॅशनल बकासूर आहे, हा मोठा इंटरनॅशनल बकासूर आहे. त्यामुळे आज हा जॉईन करतोय मित्र. क्या क्या बात, क्या बात, मस्त
अगदी अगदी. Great meeting you, Lele, in Dubai after 40 years.
मस्त मस्त.
Thank you.
आमचा श्रीलंकेचा मित्र राजन उदेशेनी पावभाजी मागितली, कारण बाकी सगळेजण क्रॅब खातायत, बाकी सगळेजण मस्तपैकी फिश खातायत, त्यामुळे त्याला काय सर्व करतायत बघा. Is that enough for you mister Udeshi?
Of course, more than. I'll have to see कितना तीखा है.
वा रे वा.
Thank you.
वापरणार आहे, ठेवणार, मेमरी म्हणून ठेवणार आहे. त्याचं नाव शौर्य आहे सर. शौर्य. हां, त्याचा वाढदिवस आहे.
फिरकी रेस्टॉरंटला जी संध्याकाळ झाली आहे गावस्कर सरांबरोबर, खूप मज्जा, खूपच मज्जा. आलात दुबईला, या रेस्टॉरंटला नक्की या.